माढा तालुक्यातील टेंभुर्णीजवळ टेंभुर्णी अकलूज रोडवर मस्के वस्तीजवळ दोन दुचाकींची समोरासमोरून धडक झाली आहे. या भीषण अपघातात तीन तरुणांचा मृत्यू झाला आहे, दोन जण जखमी झाले आहेत. ही घटना रविवार सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारे घडली आहे. या अपघातात ओंकार बाबासाहेब शिंदे, वय वर्ष 18 वर्षे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, प्रशांत कुंडली खडतरे, वय वर्ष 22 वर्षे, राहणार अकलूज, तालुका माळशिरस, निखिल अनिल वंजारे, वय वर्ष 20, राहणार करकंब, तालुका पंढरपूर या तिघांचे मृत्यू झाले आहे. सूरज अरुण लोखंडे, वय वर्ष 18, राहणार उपरी, दयावंत बंटी जाधव, वय वर्ष 22, राहणार अकलूज, प्रशांत कुंडली खडतरे, वय वर्ष 22, राहणार अकलूज, तालुका माळशिरस हे तिघे मोटारसायकलने अकलूजच्या दिशेने जात होते. ते मस्के वस्तीजवळ आले असता अकलूजकडून ओंकार बाबासाहेब शिंदे व निखिल अनिल वजारे येत होते. त्यावेळी या दुचाकीची समोरासमोरून जोरदार धडक झाली. या अपघातात प्रशांत कुंडली खडतरे या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर ओंकार बाबासाहेब शिंदे यांचा टेंभुर्णी उपचार सुरू असताना मृत्यू झाला. तसेच निखिल अनिल वंजारी डोक्याला मार लागलेले असून त्याची प्रकृती चिंताजनक होती. त्याला सोलापूर खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मालवली. या अपघातात सूरज अरुण लोखंडे आणि दयानंद बंडू जाधव हे किरकोळ जखमी झाले आहेत. सूरज लोखंडे यांनी टेंभुर्णी ठाण्यात रात्री उशिरापर्यंत प्रशांत खडतरे व ओंकार शिंदे यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली होती. अधिक तपास PSI More साहेब तपास करीत आहेत.